हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा नवीनशा व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर अजून काही ब्लाऊज डिझाईन मी शिवलेले आहेत, तेच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि मला व्हिडिओला वेळ भेटत नाही आहे, कारण घरच्या कामामुळे आणि तब्येत पण बरी नसल्यामुळे, परत हे स्टिचिंगच्या व्हिडिओला वेळ नाही भेटल्यामुळे ब्लाऊजचे व्हिडिओ काढायला मला वेळ नाही भेटला. तर तरी पण मी आज थोडासा वेळ काढून हे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्हाला पण मदत होईल की सिम्पल ब्लाऊज जर असतील डेली यूजचे साड्यांवरचे, तर ते कसे शिवले गेले पाहिजेत किंवा कसे आपल्या ह्याच्यात चालते, तर तेच तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर तुम्हाला तर माहिती आहे, मी अस्तरच्या ब्लाऊजची शिलाई 200 रुपये घेते, त्यात विथ अस्तर माझं असतं. तर हे बघा, हा ब्लाऊज मला वाटतं हा 32 छातीचा आहे. 32 कसं 34, हा 34 छातीचा म्हणलं तरी चालेल. तर बघू शकता, कटोरी ब्लाऊज, पूर्णतः कटोरी ब्लाऊज आहे. पाठीमागून गोल गळा आणि छोटे स्लीव्ज बघू शकता. तर याची 200 रुपये शिलाई तुम्हाला माहिती आहे, 200 रुपये शिलाई घेते याची मी. त्याच्यानंतर कटोरीचा आणखी एक ब्लाऊज शिवलेला आहे. तर याची 36 नाही, 30 छाती असेल याची साधारणतः. आणि याची शिलाई मी 200 रुपये घेतलेले आहे. तर बघू शकता, चुकलं थोडंसं. याची शिलाई पण मी 200 रुपये घेतलेली आहे. इथं पिळा पडला, कारण पिना वगैरे लावून दाखवलं तर तुम्हाला थोडं जास्त कळेल त्यात नेमकं शिवला कसा आहे ब्लाऊज ते. तर याची शिलाई कटोरी ब्लाऊज आहे, 30 इंचाचाच ब्लाऊज आहे हा छातीचा, आणि कंबर 24च असेल, 24-25. तर बघू शकता पूर्णतः गोल गळा. तर असा प्रिंटेडमधला हा ऑर्गेन्झामधला हा पीस आहे, कटोरी ब्लाऊज, एकदम छोट्या स्लीव्ज बघू शकता, एकदम छोट्या आहेत ह्या. याची पण 200 रुपये शिलाई आहे. त्याच्यानंतर हा पण एक ब्लाऊज शिवलेला आहे, तो पण एका कस्टमरचा आहे. तर सिम्पल ब्लाऊज जास्त डेली शिवले जातात म्हणूनच आहे हे, तेच तुमच्याबरोबर शेअर करते मी.
तर बघू शकता, हा बघा, हा पण 30 छातीचा ब्लाऊज आहे. खूप सिम्पल ब्लाऊज आहे हा सुद्धा. साडीवरचा पीस आहे तर त्याच्यावरचे ब्लाऊज आहेत हे. तर बघू शकता, याची पण 200 रुपये शिलाई घेतलेली आहे. तर ही शिलाई योग्य आहे का मला सांगा नक्की कमेंट करून. तुमच्या इकडे किती घेतात याची शिलाई? आणि हा छोट्या मुलीचा आहे, तर कार्यक्रमासाठी ॲन्युअल डे फंक्शनसाठी शिवलेला आहे. तर तिने ब्लॅक कलरचा प्रिंटेडमध्ये. तर पाठीमागून असा मटका गळा वगैरे केलेला आहे आणि पुढून असा गळा आहे याचा गोल. आणि प्रिन्स कट ब्लाऊज आहे हा सगळा. तर स्लीव्ज पण लॉंग आहे त्याच्या थोडे, कारण छोट्या मुलीचा ब्लाऊज आहे हा. साधारणतः हा छाती 25.5 आहे आणि कंबर 22.5 आहे, तर त्या साईजचा हे ब्लाऊज आहे. तर हा ब्लाऊज कसा वाटला हे पण मला नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच ब्लाऊजचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.